अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या चोरावर गोंदी पोलिसांची कार्यवाही. पोलीस ठाणे गोंदी हद्दीत रोजी पहाटे शहागड येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोर एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये चोरटी वाळू भरीत आहेत अशी माहिती गोंदी पोलीस ठाणेचे प्रभारी अधिकारी खांडेकर साहेब यांना मिळाली. त्यावरून खांडेकर साहेब यांचे आदेशाने हावले हवलदार हजारे, हवलदार केंद्र प्रदीप हवाळे शेख अशांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता पहाटे सुमारास एक ट्रॅक्टर जिल्हा परिषद शाळेकडून मेन रोडवर येत असल्याचे दिसले. तेव्हा लोकेशन देणारा इसमाने ट्रॅक्टरवरील चालकास इशारा केल्याने चालक वाळूने भरलेले ट्रॅक्टर घेऊन पळून गेला. तेव्हा पोलिसांनी लोकेशन देणार इसम नामे संदीप रमेश धोत्रे यास विचारपूस करून त्यास ताब्यात घेऊन त्याचे ताब्यातून एक सिंटॅक्स कार क्र एम एच एकवीस बी क्यू चौऱ्याहत्तरशे पंचावन्न व एक मोबाईल मिळून आला. त्यावर पोलीस ठाणे गोंदी येथे लोकेशन देणारा इसमावर संदीप रमेश धोत्रे व ट्रॅक्टर पळवून नेणाऱ्या इसम हरिचंद्र लहू धोत्रे रा शहागड ता अंबड यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करून यास अटक करण्यात आली असून त्याचेवर कार्यवाही करण्यात आली असून त्यांचेकडून एकूण एक कोटी साठ लाख पाच हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष मोपणे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड सिद्धेश्वर धुमाळ साहेब यांचे मार्गदर्शनाखाली आशिष खांडेकर, हवलदार हजारे, हवलदार केंद्र प्रदीप हवाले शेख सर्व पोलीस ठाणे गोंदी यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास केंद्रे करीत आहे. लोक तुफान डिजिटल संपादक अशफाक पटेल.